नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि आजची सोपी सिंपल रेसिपी आहे मसाला शेवयाचं उपीट आहे. माझी मुलं सारखी मॅगी मागत असतात, पण मी घरच्या घरी जे आपल्या शेवया आहेत त्याच अशा मसाले बनवून देते की मुलांना त्या खूप आवडतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि घरी एकदा जरूर ट्राय करा.
गरम झालेलं आहे. आता मूठभर शेंगदाणे आहे ते छान असे भाजून घ्यायचे आपल्याला यामध्ये. शेंगदाणे चांगले भाजले बाजूला काढून घ्यायचे आपल्याला तेलातून. कढईमध्ये आता फोडणीची तयारी करणार आहे आपण यामध्ये. सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा मसाल्यामध्ये शहा जिरं, नॉर्मल जिरं आपलं आहे, दालचिनी तुकडा आहे, मिरी आहे आणि लवंग आहेत, हे टाकणार आहे मसाल्यामध्ये. कढीपत्ता असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता मिरच्या आणि कांदा पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
कढई गरम झालेले आहे, कढईमध्ये शेवया आहे ते बारीक करून घातलेले आहे. यामध्ये थोडंसं वरून तेल, भरपूर तेल घातलेलं आहे. तेलामध्ये छान आपल्या शेवया भाजून घ्यायच्या आहे. तिथे
हे बघा कमी गॅसवर छान अशा आपल्या शेवया आहेत ना त्या तेलामध्ये छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि कमी गॅसवरच भाजायचं आहे आणि गोल्डन कलर आलेला आहे बघू शकता याला. आता या पूर्णपणे भाजलेल्या आहेत, बाजूला काढून घ्यायचे आहेत आपल्याला. गरम झालेलं आहे. आता मूठभर शेंगदाणे आहे ते छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला यामध्ये. शेंगदाणे चांगले भाजले आहेत, बाजूला काढून घ्यायचे आहेत आपल्याला तेलातून. कढईमध्ये आता फोडणीची तयारी करणार आहे आपण यामध्ये. सुरुवातीला मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा मसाल्यामध्ये शहा जिरं, नॉर्मल जिरं आपलं आहे, दालचिनी तुकडा आहे, मिरी आहे आणि लवंग आहेत, हे टाकणार आहे मसाल्यामध्ये. कढीपत्ता असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता मिरच्या आणि कांदा पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता अर्धा तमालपत्र मी यामध्ये टाकलेला आहे. छोटा असेल तर टाका, मोठा असेल तर तुकडा करून टाकायचा आहे यामध्ये आणि मिक्स करून आपलं भाजून घ्यायचं आहे.
मध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगलं भाजायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये काय केलेलं आहे, हिरवे वाटाणे ते पण टाकले आहेत सोबत भाजण्यासाठी. सो सगळं मिक्सर आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे तेलामध्ये व्यवस्थित असं. एक चमचा आलं लसणाची पेस्ट आहे ती यामध्ये टाकलेली आहे, ते पण छान असं मिक्स करून भाजून घेतलेलं आहे इथे.
आता आधी अगदी थोडंच पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे. चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये.
त्यानंतर थोडीशी साखर टाकायची, अगदी थोडी बघा चिमूटभर साखर टाकून घ्यायची आहे, जास्त टाकायची नाही यामध्ये. आणि हळद राहिली होती सो मी पाण्यामध्येच टाकणार आहे आता, ती तेलामध्ये काही भाजायला टाकली नव्हती. आणि एक उकळी काढून घ्यायची आहे याला. उकळी आलेली आहे, गॅस कमी केलेला आहे. आणि यामध्ये कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तर कसुरी मेथी मी घातलेली आहे. कसुरी मेथी कंपल्सरी आहे यामध्ये.
तर यामध्ये शेंगदाणे आणि शेवया आहेत ते यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता सगळ्यांना नेहमी प्रश्न पडतो की शेवयामध्ये पाणी किती घालायचं जेणेकरून गिचका होणार नाही किंवा सुळसुळ शेवया होणार आहेत. तुम्ही काय करायचं सुरुवातीला पहिल्यांदा काय करायचं आहे, थोडंसं लिंबाचा रस ॲड करायचा आहे. लिंबाच्या रसानं काय होणार आहे, तुमच्या शेवया सुळसुळ होतील. दुसरी गोष्ट त्यामध्ये तूप थोडंसं घालायचं, तुपामुळे पण शेवया सुळसुळ होतील. आणि त्यामध्ये तिसरी गोष्ट म्हणजे पाणी किती घालायचं, पाणी म्हणजे जेवढ्या शेवया आहेत तेवढंच पाणी वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही आहे. एक वाटी शेवया असतील तर एक वाटीच पाणी घालायचं आहे यामध्ये. बघा किती मस्त अशा शेवयाचा उपमा तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवत आहे इथे. बघा किती सुळसुळी आपल्या शेवया झालेल्या आहेत, घट्ट अजिबात नाही, कुठं गिचका झालेला नाही, अगदी छान असे मॅगी सगळ्या झालेल्या आहेत तिथे. शेवया मिक्स करून झाल्यानंतर गॅस कमी करून पाच मिनटं झाकून ठेवून वाफ काढायची होती. तेवढ्यात मला टाईम भेटला पाच मिनटाचा, म्हणून मी काय केलेलं आहे, मिक्सर आहे बघा, हे वेट टिश्यू आहेत, ज्या ओल्या टिश्यू पेपर असतात त्यांनी छान असं पुसून घेतलेलं आहे सगळीकडून. बघा मिक्सरचा थोडासा कलर उडलेला आहे आणि वरून थोडंसं फुटलं होतं, ते खूप बेकार दिसत होतं म्हणून केच पण होता. सो काहीतरी करायचं म्हणून छान अशी डिझाईन काढून घेतलेलं आहे की मिक्सरवर. आणि बघू शकता डिझाईन कशी आलेली आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि यामुळे काय होणार आहे, एक तर डिझाईन पण खूप छान दिसणार आहे मिक्सरवर, दुसरी गोष्ट फुटल्या जे मिक्सर फुटलं आहे ते दिसणार आहे, ते झाकून जाणार आहे. म्हणून मी असं काहीतरी टाइमपास म्हणून मी काहीतरी केलेलं आहे इथे. ते पाच मिनटं पण पूर्ण झालेले आहे आणि आपलं उपीट आहे ते तयार झालेलं आहे, मसाला उपीट शेवाळ्याचं इतकं छान दिसतं. मुलांना प्लेटा तयार केलेल्या आहेत, त्यांना मी त्यांनाच खायला दिलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.